हॅलो नमस्कार, मी Neha, welcome back to my channel. तर आजचा टॉपिक असणार आहे नऊवारी साडी व दागिने. तर मग चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता नुकतीच लग्नसराई सुरू झालेली आहे. लग्न सोहळा असो किंवा म-, कोणताही मराठमोळा सण, नऊवारी ही आलीच. विशेष म्हणजे लग्न सोहळ्यातील महत्त्वाचा भाग असतो ते म्हणजे दागिने. आणि हे सर्व दागिने खास करून नऊवारीवर घालण्यात येतात, कारण नऊवारीवर घालण्यात येणाऱ्या दागिन्यांमुळे नऊवारीचा लुक अगदी खास आणि आकर्षक दिसतो. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे दागिने दाखवणार आहे, काही नऊवारीच्या वेगवेगळ्या व्हरायटीज दाखवणार आहे आणि, अ, त्यावर तुम्हाला थोडीफार आयडिया येईल की तुम्ही कोणते प्रकारची नऊवारी साडी नेसायची आणि त्यावर दागिने कोणते सजवायचे. तर मग चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वप्रथम दागिना आहे ठुशी. तर ठुशी म्हटल्यावर सगळ्यांना माहिती ठुशी म्हणजे काय, तर घसघशीत असा हार जो गळ्याला चिपकून असा बसतो, त्यात असंख्य मणी असतात आणि एखादा गोल मणी मध्यभागी असतो, तर त्याला म्हणतात ठुशी. आणि ठुशी तर आता तुम्हाला माहीतच आहे, इतक्या सुंदर सुंदर ठुशी बाजारात येतात ना, अगदी मोत्यापासून ऑक्सिडाईज घ्या किंवा गोल्डन घ्या, खूप सुंदर सुंदर आहेत. जसे की मी तुम्हाला या फोटोमध्ये थोडी आयडिया दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही ठुशी अगदी गळ्याला मस्त, अ, साजून अशी, अ, घालू शकतात आणि त्यावर जो मोठा नेकलेस घातला तरीसुद्धा तुम्ही आणि आपण नऊवारी घालणार आहोत म्हटल्यावर ठुशी अजिबात वगळायची नाही, आठवणीने ठुशी घालायचीच.
चालेल.
नऊवारीवर हे सेट कसे दिसतात याचे सुद्धा मी पुढे सांगितले आहे, तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच आयडिया मिळेल. आता तुम्हाला वाटत असेल की ही फक्त इमेजेस दाखवते आहे, साडीवरचा लुक नाही दाखवत आहे, ते साडीवर पूर्ण लुकअप देणार आहे. कारण काय आहे की तुम्हाला आता मी हे जे दागिने दाखवत आहे ना, की तुम्हाला हे स्पष्ट झाले पाहिजेत, जेणेकरून तुम्ही शॉपवर जाल ना किंवा इमेजेस तुम्हाला दाखवायला तर समोरच्याला क्लिअर होईल की तुम्हाला नेमकं हवं काय आहे. तर हे झाले आता चंदनहार, काही शाही हार, अ, राणीहार झाला, त्याच्यानंतर कोल्हापुरी हार. तर हे असे गोष्टी आहेत ना जे साडीवर भरगच्च लुक देतात आणि प्युअरली मराठमोळा लुक तुम्हाला येतो. त्याच्यामुळे हे तुम्ही अजिबात टाळायचं नाही आहे, नऊवारीवर नक्की ट्राय करा. नवरी असो किंवा, अ, इतर आपलं फंक्शनला घालायचं असो, कोणालाही ते अगदी सूट होतं. खूप सुंदर, कोणत्याही वयाच्या एज ग्रुपला हे सूट होतं, तर नक्की ट्राय करा. त्यानंतर या सुंदर सुंदर बोरमाळ, दोन किंवा तीन पदरी बोरमाळ काठापदराच्या साडीवर ना खूप खुलून दिसतात. बोराच्या आकारातील लहान आणि मोठे मणी असलेली बोरमाळ ऑक्सिडाइज्ड प्रकारातही खुलून दिसते. तसंही तुम्हाला मी लास्टला विथ saree jewellery हे सगळं दाखवणार आहे, तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. नेक्स्ट ज्वेलरी आहे बांगड्या. खूप सुंदर अशा दिसणाऱ्या, हाताला खूप सुंदर भरगच्च लुक आणणाऱ्या ज्वेलरी म्हणजे बांगड्या. जर तुम्ही नवरी असाल तर आपल्यामध्ये हिरव्या बांगड्या आपण घालतो, त्या हिरव्या बांगड्यांनासुद्धा खूप सुंदररित्या घाललं जाऊ शकतं. म्हणजे तुम्ही हे गोल्डनच्या कलरमधल्या जो सेट येतो, पाटल्या असू देत किंवा कडे असू देत, तर ह्याच्यात तुम्ही ग्रीन बँगल्स काचेच्या ज्या असतात त्या ॲड करून खूप भरगच्च असा चुडा तयार करू शकतात. जर तुम्ही नवरी नसाल तर तुम्ही नॉर्मली अशा कोणत्याही प्रकारच्या, आता वेल्वेटचा प्रकारसुद्धा खूप छान चाललेला आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही मोतीच्या किंवा वेगवेगळ्या लखनवी वगैरे असे छान छान डायमंड्स वगैरे भरगच्च असे कडे मिळतात ना, ते सुद्धा मागे पुढे मध्ये ॲड केले तर खूप छान हाताला असा लुक येतो. आणि समारंभ म्हटल्यावर आपण मेहंदी काढतोच किंवा आवडत असेल तर नक्की काढा, कारण त्यावर ना बांगड्या वगैरे खूप सुंदर दिसतात. आणि तुम्ही फोटो होल होलिक असाल, म्हणजे फोटोंची आवड असेल तर हात ना खूप सुंदर दिसतात फोटोंमध्ये भरगच्च बांगड्यांनी. तर तुम्ही जशी तुमची नऊवारीचा कलर असेल ना तर त्यानुसार तुम्ही कलर चॉईस करा. बॉर्डरचा कलर घेऊ शकता किंवा मधला कलर घेऊ शकतात किंवा नॉर्मली गोल्डन कलरही सर्वांवर जातो किंवा ऑक्सिडाईज घेऊ शकतात. आणि सुंदर असा सेट तयार करा आणि नऊवारीचा लुक अजून छान करा. नेक्स्ट ज्वेलरी आहे नथ, जी नाकाची शोभा वाढवून देते. आणि नऊवारी म्हटलं म्हणजे आपण नथ घातल्याशिवाय राहत नाही. आणि नथीचे सुद्धा नखरे करायला विसरायचं नाही. नथसुद्धा असंख्य डिझाईन कलेक्शनमध्ये उपलब्ध आहेत. मग तुम्ही गोल्डन घालायची इच्छा असू देत किंवा ऑक्सिडाईज, खूप सुंदर सुंदर नथ आहेत. म्हणजे प्रेसची असू द्या किंवा डायरेक्ट घालायची असू द्या, खूप सुंदर सुंदर नथ आता बाजारात अवेलेबल आहेत विथ कलर्स. कलर्सच्या सुद्धा खूप खूप सुंदर अशा नथ आलेल्या आहेत. आणि यांची डिझाईन्स मी तुमच्यासोबत दाखवत आहे. तुम्हाला यांच्यापैकी जी आवडेल ती तुमच्या नऊवारी साडीवर विअर करा. स्पेशली कलरमध्ये, मोतीमध्ये किंवा फुल गोल्डनमध्ये, मीनाकारी वर्कमध्ये किंवा खूप सुंदर नाजूक असू द्या प्रेसवाल्या अगदी, किंवा मग ऑक्सिडाईजमध्ये खूप सुंदर सुंदरसुद्धा आहे, नाजूकपासून तर मोठ्यांपर्यंत. जशी तुमची साडी, जसा तुमचा लुक असणार आहे त्यानुसार तुम्ही नथसुद्धा निवडायची आहे आणि खूप सुंदर असा नऊवारीचा लुक तयार करायचा आहे. नेक्स्ट ज्वेलरी आहे कानाची बुगडी. महाराष्ट्राची खासियत असणारी बुगडी ट्रेडिशनल कानातल्यांसोबतच कानाच्या वर घालू शकता. डिझाईनच्या बाबतीत यात अनेक प्रकार पाहायला मिळतात. जसं तुम्हाला आवडेल मोती वर्क, ऑक्सिडाईज, मीनाकारी वर्क, गोल्डन किंवा कलरमध्ये, या प्रकारे तुम्ही बुगडी घालायला अजिबात विसरायचं नाही आहे. नेक्स्ट ही ज्वेलरी तर नाही आहे, पण नऊवारी म्हटल्यावर चंद्रकोर ही आलीच. तर चंद्रकोर तुम्हाला आवडत असेल तर लावा, शक्यतो लावले तर उत्तमच. पण बऱ्याच जणांना मॅचिंग टिकल्यासुद्धा लावलं लावायला आवडतात किंवा नॉर्मली एक गोल ठिपक्यासारखी टिकली किंवा नॉर्मली ब्लॅक कलरचा डॉट किंवा कलरफुल डॉट हे सुद्धा साडीवर उत्तमरित्या दिसतात किंवा चंद्रकोरसुद्धा अगदी नाजूक आकारातसुद्धा मिळतात किंवा कलरफुलसुद्धा मिळतात. तर तुम्ही नक्की सर्च आउट करा आणि साडीवर तुम्ही मॅच करू शकतात.
तर ब्युटिफुल लेडीज, तर मी बऱ्याचशा गोष्टी कवर केलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला बोलले होते की काही गोष्टी आहेत मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे. तर हे आहेत काही साज जे सेट मी तुम्हाला म्हटले होते गोल्डनमध्ये. त्याच्यानंतर हे चिंचपेटीमधलं फुल सेट आहे, अगदी कानातले बांगड्या, गळ्यातलं छोटं मोठं ठुशी, कानातले किंवा नथसुद्धा देखील हे प्रोव्हाइड करतात. जे प्रकारची तुम्ही साडी नेसणार आहे त्याच्यातसुद्धा खूप छान ट्रेंडिंगला चालणारी म्हणजे वेल्वेटची नऊवार खूप सुंदर, म्हणजे कधीतरी जर तुम्ही ट्राय करायचं म्हणाल एक नवीन वेगळं तर नक्की वेल्वेटची नऊवारी ट्राय करा. ती शिवून देखील मिळते किंवा तुमचं कोणी ओळखीत असेल तर त्यांना नेसायलासुद्धा लावा. खूप सुंदर अशी नऊवारी दिसते विथ शेला, अजून लुक खूप सुंदर येतो. त्याच्यानंतर ज्या आपल्या पारंपरिक असतात काठापदराच्या वगैरे त्यासुद्धा खूप सुंदर दिसते किंवा सिल्कमध्ये सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लुक येतो. त्याच्यानंतर खणमध्ये सुद्धा अप्रतिम लुक येतो. जर ट्राय केला नसेल तर नक्की करा. त्यावर तुम्ही गोल्डनचा सेट घालून छान तयारी करू शकता किंवा चिंचपेटीचा किंवा मग ऑक्सिडाईजचा सुद्धा सुंदर दिसतो. तर मी आशा करते मैत्रिणींनो की तुम्हाला हा व्हिडिओ बघून नक्कीच भरपूर अशा आयडिया आलेल्या असतील. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा, तिथं भरपूर अशा विषयांवर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जसं की मराठी उखाणे कोणते, ब्लाऊजचे वेगवेगळ्या डिझाईन पॅटर्न्स आणि त्यानंतर तुम्ही ब्लाऊजचे स्टोरेज किंवा साडी स्टोरेजसाठी काय करू शकता, हे सर्व काही मी त्याच्यावर अपलोड केलेलं आहे. तर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतील आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर भेटू पुन्हा एका छान अशा टॉपिकवरती. Then bye.